सायाळ प्राण्याची शिकार करून त्याचे मांस भक्षण करण्याच्या प्रयत्नातील तेलंगणा राज्यातील 3 शिकाऱ्यांना बेड्या ठोकण्यात आल्या. तसेच त्यांच्याकडून मुद्देमालही जप्त करण्यात आला. साळ्या प्राण्याची शिकार करून त्याचे मांस भक्षण करण्याच्या प्रयत्नातील तेलंगणा राज्यातील 3 शिकाऱ्यांना बेड्या ठोकण्यात आल्या. तसेच त्यांच्याकडून साळ्याचे मांस, चामडी, काठे, काठी आणि 2 मोबाईल असा मुद्देमालही जप्त करण्यात आला. ही कारवाई दुपारी 4 वाजताच्या सुमारास स्थानिक वनाधिकारी व कर्मचाऱ्यांनी केली. रवी गंगाराम पसलावार, नरेश नरसल्लू कल्लेमवार आणि श्रीनिवास नमना कोंडलवार तिघेही राहणार अनंतपूर, तेलंगणा अशी अटकेतील शिकाऱ्यांची नावे आहेत. 14 मार्चला दुपारी 4 वाजताच्या सुमारास स्थानिक वनाधिकारी व कर्मचारी बैलमपूर राजूर मार्गावरील जंगलात गस्त घालीत होते. यावेळी त्यांनी संबंधित तिघेजण तेथे संशयास्पद हालचाली करताना आढळून आले. यावेळी त्यांनी वाहनाखाली उतरून त्यांची चौकशी केली असता ते उडवाउडवीची उत्तरे देत होती. दरम्यान संशय बळावल्याने वनपथकाने पाहणी केली तेव्हा त्यांच्या साळ्याची मांस, चामडी, काटे आणि अन्य संशयास्पद वस्तू आढळून आल्या. त्यानंतर तो मुद्देमाल जप्त करून तीनही आरोपींना वनपथकाने ताब्यात घेतले. तसेच त्यांची चौकशी केली तेव्हा त्यांनी साळ्याच्या शिकाऱ्याची कबुली दिली. त्यावरून त्यांच्या विरुद्ध वन्यजीव संरक्षण कायद्याच्या विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर त्या तिघांनाही न्यायालयापुढे हजर करण्यात आले. यावेळी त्यांची रवानगी कारागृहात करण्यात आली. कारवाईत वनपरिक्षेत्र अधिकारी TN Salunke यांच्या मार्गदर्शनात क्षेत्र सहाय्यक तोडसाम, वनकर्मचारी SN Gonde, PR Burewar, Sulabha Jungari, Meenakshi Gaware आदींनी सहभाग घेतला होता.